रोह्यात शेकापच्या वतीने इको सेन्सिव्हिटी झोन विरोधात तहसीलदार, प्रांताधिकारी, वन विभाग यांना निवेदन. वेळ पडल्यास शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरू. रायगड जिल्ह्यातील सात तालुक्यात इको सेन्सिव्हिटी झोन टाकण्यात आल्याचा मसुदा तहसील कार्यालयाकडून जारी करण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील तब्बल चारशे सदतीस गावे ही इको सेन्सिव्हिटी झोनमध्ये येत असल्याचे केंद्र शासनाच्या मसुद्यामध्ये आहेत. तर त्यात रोहा तालुक्यातील एकशे एकोणीस गावांना वन व पर्यावरण विभागाने केलेल्या सर्वेक्षणाद्वारे संवेदनशील गावे म्हणून घोषित केले आहेत. या अनुषंगाने यावर हरकती घेत शेतकरी ग्रामस्थांवर लादले जात असलेले वन पर्यावरण संवेदनशील क्षेत्र हे रद्द करण्यात यावे, यासाठी शेकापच्या वतीने रोहा तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हा उपविभागीय वन विभाग अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेकापचे ज्येष्ठ नेते शंकरराव मस्कर, तालुका चिटणीस शिवराम महाबळे, आरसीसी बँक संचालक गणेश मडवी, मजूर फेडरेशनचे अध्यक्ष हेमंत ठाकूर, मारुती खांडेकर, गोपीनाथ गंबे, खेळू ढमाळ, पुरोगामी युवक संघटनेचे अध्यक्ष संतोष दिवकर सह आदी तालुक्यातील शेकापचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी नेते शंकरराव मस्कर यांनी सांगितले की केंद्र सरकारकडून लागू करण्यात येणाऱ्या इको सेन्सिव्हिटी झोनवर येथील बळीराजा शेतकरी यांची हरकत आहे, तसेच लादू नये, त्याचबरोबर हे रद्द करण्यात यावे अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करून वेळ पडल्यास शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केले जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आपण इको सेन्सिटिव्हला प्रखर विरोध करण्याच्या दृष्टीने आज रोहे तालुक्यातली एकशे एकोणीस गावांना केंद्र सरकारच्या पर्यावरण संवेदनाशील खात्याच्या वतीने या ठिकाणी एकशे एकोणीस गावांना जे स्टँडिंग ऑर्डर दिलेली आहे आणि नोटीस जारी केलेली आहे, त्या संदर्भात शेतकरी कामगार पक्ष आज या ठिकाणी निवेदन देत आहे. या ठिकाणी उपविभाग उपविभागीय वन अधिकारी यांना निवेदन दिलं, प्रांत अधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं आणि तहसीलदार रोहाना देखील निवेदन दिलेलं आहे. प्रामुख्याने रोहा तालुका हा रायगड जिल्ह्याचा भाताचा कोठार होता. रोहा तालुक्यात एम I D C आहे. लगतचे तालुके पेण आणि अलिबाग हे एम एम आर डीचे आहेत. भविष्यामध्ये तिसरी मुंबई रोहा माणगावपर्यंत या येणार आहे आणि अशाही परिस्थितीत आज शेतीधंदा आतभट्ट्याचा चाललेला आहे आणि शेतकऱ्याला शेतीपूरक व्यवसाय करण्यापलीकडे दुसरा इलाज नाही आहे आणि म्हणून या इको सेन्स सेन्सिटिव्ह झोनमुळं ही शेतीवर बंधन येणार आहेत. आमच्या सातबाराला इको सेन्सिटिव्हचे शिक्के बसल्यानंतर त्या जमिनीमध्ये आमच्या मालकीची पारंपरिक जमीन असून देखील त्या ठिकाणी वीटभट्टी असो, पोल्ट्री व्यवसाय असो, शेळी मेंढीचा व्यवसाय असो, दुग्ध व्यवसाय असो किंवा फळावर प्रक्रिया करणारे उद्योग असो, राईस मिल असो, पिठाची चक्की असो, हे सगळे पूरक व्यवसाय करता येणार नाही आहे. आणि म्हणून ह्या आमच्या जमिनी ज्या आहेत यांच्यावर जी काही बंधनं इको सेन्सिटिव्हची आणलीत ती शासनाने त्वरित रद्द करावी, ही आमची मागणी आहे. या ठिकाणी एम आय डी सी आणि नागोठणा परिसरात देखील वेगवेगळे प्रकल्प आलेले आहेत. अगोदरच शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत आणि पुन्हा इको सेन्सिटिव्ह झोन लावून या ठिकाणी शेतकऱ्यांवर हा अन्याय आहे. आणि म्हणून शेतकरी कामगार पक्षाने आज सुरुवातीला आम्ही शांततेच्या मार्गाने हे आज निवेदन दिलेलं आहे, पण भविष्यात भाई जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार पक्ष मोठ्या प्रमाणात जन आंदोलन या तालुक्यात करेल आणि जिल्ह्यामध्ये देखील सात तालुक्यामध्ये चारशे सदोतीस गावं ही इको सेन्सिटिव्ह झोनची शिकार झालेली आहेत. आणि म्हणून एकत्रितरित्या निश्चित शेका पक्ष मुकाबला करेल, प्रसंगी रस्ता रोको करेल, आंदोलन करेल, मोर्चे काढेल, पण शेतकऱ्यांना न्याय देण्या दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
पक्षाचा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.